उदगीर तालुक्यातील पंचशील ध्वज दिन साजरा बौद्ध धम्माचा ध्वज दिन हा जगभर दि आठ जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो आज रोजी उदगीर तालुक्यातील विविध गावात पंचशील ध्वज फडकावून साजरा करण्यात आला पंचशील ध्वज हा पाच रंगाने तयार करण्यात आले असून प्रत्येक रंग अर्थपूर्ण व परिवर्तनशील अर्थाने वापर करून धर्माचे प्रतीक बनविले आहे या ध्वजाचे व दिनाचे औचित्य साधून दि आठ जानेवारी रोजी शहर व ग्रामीण भागात पंचशील ध्वज फडकविण्यात आले न बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर यांच्या हस्तेध्वज फडकविण्यात आला यावेळी ग्रामीणचे पोलीस निरीक्षक पुजारी बाबासाहेब सूर्यवंशी मारुती तलवाडकर प्राध्यापक शाहूराज किवंडे पाप्पू गायकवाड बालाजी गायकवाड सुनील मोरे यशोदीप सूर्यवंशी धर्मा गायकवाड तानाजी सोमासे सोनू सुभाष राजेश धरमदास हरेश हरीश मनीष राहुल जयदेव कुमार सिंग मांघिला लादिंसह समाजबांधव उपस्थित होते मौजे गंगापूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका आमले यांच्या हस्ते पंचशील ध्वज फडकाविण्यात आला यावेळी उद्धव कांबळे रमेश कांबळे सुनील गोडबोल उमाकांत कांबळे चंद्रकांत कांबळे दत्ता कांबळे दैवाशाल कांबळे सुमित कांबळे अतिशय कांबळे ज्योतिराम गायकवाड शिवाजी सूर्यवंशी संदीप कांबळे आदी उपस्थित होते Ramot, Bhagavato Arato, Samma Samu Data, Bhagavato Aratto, Samma Samu Dasam, Bhutam Saranay, Ga, Samman Saranei, Gatchat, Sandham Saranay, Gatchati, Sudyampi Buddham Saranay. गच्छामि तृतीयंपि गमं शरणं गच्छामि तृतीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तदपि बुद्धं शरणं गच्छामि तदपि घम्मं शरणं गच्छामि तदपि सङ्घं शरणं गच्छामि पानाधिपादा वेरमणि पदम समाधयामिंद धारा वेरमणी शिक्षा पद वेरमणि कामे सुंदारा वेरमणी शिका पदम समाध्यामिसावादा वेरमणी शिका पद समाधामीर मध्य प्रमाद थाना वेरमणि शिका